हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप छान अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आता सध्या पितृपक्ष पंधरवडा चालू आहे आणि आपल्या पितरांना खुश ठेवण्यासाठी किंवा त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण जो काही नैवेद्य प्रसाद बनवतो त्यातलाच आज एक खूप छान असा पदार्थ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आतमधून एकदम मऊ आणि वरून एकदम खुसखुशीत वडे होतात. वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा आणि मला खात्री आहे की हे वडे तुम्हालासुद्धा खरंच खूप आवडतील. चला तर मग मी कसे बनवले आहेत वडे रेसिपी संपूर्ण पहा. व्हिडिओला मी सुरुवात करते. खूपच वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे आणि बऱ्याच जणींना माहिती पण नसेल की असे पण वडे बनवले जातात म्हणून. अर्धा भोपळा घेतलेला आहे आणि भोपळा घेताना कोवळा घ्यायचा आहे, जास्त निबर वगैरे घेऊ नका. भोपळ्याची साल काढायची आहे आणि भोपळा जर का निबर असेल तर त्यामधल्या बिया कचकच लागतात, त्यामुळे शक्यतो कोवळा भोपळा घ्या. भोपळ्याची साल काढून झाल्यानंतर भोपळा अगोदर खिसून घ्यायचा आहे आणि खिसताना जर अशा मोठ्या खिसणीनेच खिसायचं आहे. तर पटपट अगोदर मी भोपळा खिसून घेते. आणि मैत्रिणींनो, तुमच्याकडे कशा पद्धतीचे म्हणजे कोणत्या प्रकारचे वडे तुम्ही बनवता हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर बघा, सगळा भोपळा मी खिसून घेतलेला आहे. तर मस्त असे छान खमंग वडे होण्यासाठी यामध्ये सगळ्यात अगोदर मी घातलेला आहे एक चमचाभर ओवा. कढीपत्त्याचे एक 5-7 पानं एकदम बारीक अशी चिरून यामध्ये घालायची, खूप छान अशी टेस्ट लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे ते म्हणजे पांढरे तीळ. 4 चमचे इथे मी पांढरे तीळ वापरते. आणि वडे बनवताना तीळ घातले ना की खरंच खूप खमंग अशी टेस्ट येते, त्यामुळे कोणत्याही प्रकारचे तुम्ही वडे बनवत असाल तर तीळ हे नक्की घालायचे. एक चमचाभर इथे मी धने जरासे जाडसर वाटून घेतले होते ते घातले. त्यानंतर जिरेसुद्धा एक चमचाभर घातलेले आहेत. आलं लसूण जरासं असं जाडसर उकळामध्ये ठेचून घेतलं आणि यामध्ये ते घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालते आणि इथे मी लाल तिखट वापरते. तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं नसेल तर हिरवी मिरचीचा ठेचा पण तुम्ही वापरू शकता. 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगोदर हे असं छान असं मिक्स करून घ्यायचे. आणि बरेच जण काय करतात की भोपळा खिसल्यानंतर त्यामधलं पाणी पिळून काढलं जातं, पण खरंच ते पाणी खूप पौष्टिक असतं, त्यामुळे मी इथे भोपळा खिसल्यानंतर त्यामधलं पाणी नाही काढलं. तर हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे. तर किती पीठ घेते बघा, एक वाटी किंवा एक प्लेट भरून इथे पीठ मी अगोदर घेतलेलं आहे.
आणि अजून एका पिठाचा वापर करायचा आहे, पण अगोदर हे पीठ छान असं मिक्स करून घेते. आणखीन एक महत्त्वाचं, पाण्याचा अजिबात वापर न करता हे वडे मी बनवत आहे, त्यामुळे कसे बनवते काय वगैरे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि जरासं पातळ वाटते पीठ. आणि हे वडे मी पितृपक्षासाठी बनवते, त्यामुळे इथे जरासं बेसन पीठ मी वापरणार आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घाला, नाहीतर नुसत्या तांदळाचे पण वडे खूप छान होतात. तर इथे मी 2 चमचे भरून बेसन पीठ घातलेलं आहे. यामध्ये खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे वडे बनवले जातात. कोणी उडदाच्या डाळीचे बनवतात, कोणी मुगाच्या डाळीचे, कोणी चण्याच्या डाळीचे, असे बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे वडे बनवले जातात. मी सुद्धा 2-3 प्रकारचे वडे बनवलेले आहेत, त्यातलाच हा एक प्रकार तुमच्याबरोबर शेअर करते. तर बेसन पीठ घातल्यानंतर अजून थोडंसं अर्धी प्लेट मी इथे तांदळाचं पीठ वापरते, कारण पीठ जरासं मला अजून पातळच वाटते. आणि जेव्हा आपण पिठाचा गोळा मळू तेव्हा हे मळताना जास्त पातळ किंवा जास्त असं घट्ट वगैरे नाही मळायचं. आपण चपाती बनवायला जसं पीठ बनवतो त्या पद्धतीने हे मळलेलं आहे पहा. तर हे पीठ एक 5 मिनिटाकरिता असंच मी साईडला ठेवते आणि तोपर्यंत वडे बनवायचे आहेत, पण त्या अगोदर तेल गरम करायला ठेवायचे. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि पटापट आता वडे बनवून घेते. तर हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे, का तर चिटकू नये हाताला यासाठी. आणि आता वडे कशा पद्धतीने बनवते पहा. थोडासा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि तुम्हाला एखाद्या ठिकाणी छोटे वडे आवडतात, एखाद्या ठिकाणी मोठे बनवले जातात, म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार असतं ते. तर मी अशा पद्धतीने वडे बनवते, जास्त जाड किंवा जास्त पातळ पण नाहीत बनवायचे. मैत्रिणींनो, तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर मी खूप प्रयत्न करते माझा चॅनेल पुढे नेण्यासाठी आणि मला माझ्या प्रयत्नाबरोबर तुमच्यासुद्धा सपोर्टची गरज आहे, तर प्लीज सपोर्ट करा. माझ्या रेसिपी चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तर अशा पद्धतीने मी पहा वडे बनवून घेतलेले आहेत आणि आता तेल पण चांगलं तापलं आहे, तर पटापट आता वडे तळून घ्यायचे. आणि हे जे वडे आहेत ना, हे खुसखुशीत होण्यासाठी तेल अगोदर एकदम चांगलं कडकडीत तापून द्यायचं आणि जेव्हा आपण यामध्ये वडे सोडू तेव्हा थोडीशी गॅसची फ्लेम कमी करायची, जास्त पण कमी नाही करायची, नाहीतर काय होतं की वड्यामध्ये जास्त असं तेल मुरलं जातं आणि खूप तेलकट वडे होतात. त्यामुळे तळताना पण खूप काळजीपूर्वक तळावे लागतात. तर आता पहा, अजून मी गॅसची फ्लेम कमी केलेली नाही, तर आत्ता मी गॅसची फ्लेम कमी करते.
थोडीशी कमी करायची, जास्त पण नाही. आणि छान असे खरपूस कलर येईपर्यंत वडे तळून घ्यायचेत. आणि तळताना पहा सारखे अधूनमधून असे हे पलटी करायचेत. एका साईडने व्यवस्थित तळून झाले की नंतर पलटी करत 2-3 वेळा तरी पलटी करत हे चांगले खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचेत. म्हणजे काय होतं की आतमध्ये पीठ कच्चं राहत नाही, आतपर्यंत चांगले वडे तळले जातात. त्यासाठी असं पलटी करत वडे तळून घ्यायचेत. तर मस्त असे गरमागरम आपले वडे तयार झालेले आहेत. आणि अजून काही रेसिपी झालेली नाही, तर उरलेले जे काही बाकीचे वडे आहेत ते सुद्धा मी फटाफट आता बनवून घेते. तर मस्त असे गरमागरम वडे झालेले आहेत, खायला खूपच टेस्टी लागतात. शिवाय यामध्ये भोपळा घातलेला आहे, त्यामुळे पौष्टिक पण झालेत वडे. आणि आतमधून पहा एकदम मऊ आणि वरून असे कुरकुरीत झालेत, एकदम चांगले आतपर्यंत तळून निघालेत. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की वडे वरून तळल्यासारखे दिसतात आणि आतमध्ये पीठ कच्चं राहतं. तर व्यवस्थित परफेक्ट असे आपले वडे तयार आहेत. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.